कोकणातील देवरुखमधल्या शिंदे कुटुंबातली मुलं ढोलकीचा बाज ऐकत तयार होत आहेत. ही मुलं दशावतार सादर करणार आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकताय. शिंदे कुटुंबातली ही मुलं सादर करतायत कोकणातलं पारंपरिक लोकनृत्य. जाखडीच्या तालावर नृत्य सादर करत गणेशोत्सवातल्या रात्री जागवल्या जातात. देवरुखच्या शिंदेंच्या घरात नमन मंडळाची स्थापना झाली आणि तेव्हापासून शिंद्यांची प्रत्येक पिढी हे लोकनृत्य जोपासत आली आहे.
एकाच गावातील एका कुटुंबानं एक लोककला तब्बल 40 वर्ष जपणं ही तितकीशी साधी सोपी गोष्ट नाही. एक पिढी आपल्या हयातीमध्ये संपूर्ण लोककला संपादित करते आणि तितक्याच विश्वासानं ती पुढच्या पिढीला देते आणि पुढची पिढीही तितक्याच गांभीर्यानं ती आत्मसात करते आणि त्याच विश्वासानं पुढे चालवत राहते.
आताची पिढी उच्च शिक्षित, पण तरी घरातील लोककलेत ती आनंदानं सहभागी होते.
ही नवीन पिढी पण आमची त्याच्यामध्ये, म्हणजे जसं एखाद्या कुटुंबाला एखाद्या कामामध्ये एखादा माणूस कसा, हे माझे वडील काम ते करतात, त्या कामामध्ये मीच गेलो, अशी ती प्रत्येक मुलं कशी आहे, म्हणजे प्रत्येक मुलाच्या अंगामध्ये ही कला ही म्हणजे हेच केलेली आहे. लहान मुलं जरी त्याच्यामध्ये जन्माला आलं की ते त्या कलेमध्येच घुसतंय.
लहान मोठे छोटे मोठे सगळे 30 कलाकार आहोत. यामध्ये कुठलाही बाहेरचा कलाकार नाही. आमच्या घरामधील सगळं 30 जे लोक आहेत, मंडळातील सदस्य आहेत, त्या प्रत्येकाच्या शरीरात कला भरलेली आहे.
गणेशोत्सवाच्या काळात घरोघरी जाऊन शिंदे कुटुंबीय ही कला सादर करते. आजच्या घडीला अनेक लोककला लोप पावत असताना कोकणातलं जाखडीचं नृत्य आजही वेगळी ओळख टिकवून आहे, त्याचंच हे एक उदाहरण. सचिन देसाई, ABP Majha, Ratnagiri.